नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात A P H Times. jyotishvaaniच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपले भविष्य काय आहे हे जाणून घ्यायला कोणाला आवडणार नाही? पारंपरिक हस्तरेषा आणि कुंडली वाचनाच्या पलीकडे भविष्य वर्तविण्याची एक अनोखी आणि प्राचीन पद्धत अस्तित्वात आहे, ती म्हणजे नाडीग्रंथ भविष्य. सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी आपल्या दैवी दृष्टिकोनातून ही माहिती झाडाच्या सालींवर म्हणजेच ताडपत्रांवर लिहून ठेवली आहे. आजही ग्रंथसंपदा अनेकांच्या जीवनाचा मार्गदर्शक ठरत आहे. या रहस्यमय नाडी ग्रंथ भविष्याची ओळख करून देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत गुरुजी ईश्वरन, जे गेल्या तीस वर्षांपासून पुण्यात नाडी ग्रंथ भविष्य केंद्र चालवतात आणि हजारो जिज्ञासूंना मार्गदर्शन करत आहेत. त्याचबरोबर Wing Commander शशिकांत ओक, जे नाडी ग्रंथ भविष्याच्या गूढतेने प्रेरित होऊन भारतभर फिरलेत आणि विविध नाडी केंद्रांना भेटी दिल्या आहेत. त्यांनी इंग्रजी, मराठी आणि गुजरातीमध्ये नाडी ग्रंथांवर संशोधनपर पुस्तके लिहून या विषयाला नव्या पिढीपर्यंत पोहोचवले आहे. या दोघांची खास मुलाखत घेणारे डॉक्टर एस डी पाटील हे देखील नाडी ग्रंथ भविष्यशास्त्राचे जाणकार असून गेली पंचवीस वर्षे त्यांनी अनेकांना या संदर्भात मार्गदर्शन केले आहे. चला तर मग या अद्भुत शास्त्राच्या रहस्यांचा शोध घेऊया आणि समजून घेऊयात नाडी ग्रंथ भविष्य म्हणजे नेमकं काय आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पाटील. आज नाडीग्रंथ भविष्य या विषयावर आपण बोलणार आहोत. आपले भविष्य काय आहे याची उत्सुकता सर्वांनाच असते. प्रचलित पद्धतीमध्ये हस्तरेषा आणि कुंडली ह्या दोन प्रकारात जनरली लोक भविष्य पाहतात, पण याशिवाय नाडीग्रंथ भविष्य हे सुद्धा एक भविष्याचा प्रकार आहे. त्याबद्दल माहिती घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. ह्या भविष्याबद्दल काही समज आहेत, काही गैरसमज आहेत किंवा काही लोकांना याची माहिती नाही आहे, ती व्हावी एवढाच त्याचा उद्देश आहे. आजच्या मुलाखतीच्या उद्देशाबद्दल एक तर याची पूर्ण माहिती जर मिळाली तर सर्वसामान्यांना त्याचा फायदा होऊ शकेल हे डोळ्यासमोर ठेवूनच आपण इथं आलेलो आहोत. त्यासाठी नाडीग्रंथ भविष्याचे केंद्र संचालक जे आहेत ईश्वरनजी आणि नाडीग्रंथ भविष्याबद्दल गाढा अभ्यास असणारे Wing Commander शशिकांत ओक ह्या दोन लोकांना आपण इथं बोलावलेले आहे.
नमस्कार.
प्रथम ईश्वरनजी, मी तुम्हाला विनंती करतो की तुमचा थोडक्यात परिचय सांगा आणि तुम्ही या क्षेत्रात कसे आलात ती माहिती सांगा.
नाडी भविष्य केंद्र केंद्रात मी कसं काय केंद्र उभं केलं असं म्हटलं तर मी पहिला नाडी भविष्य बघायला गेला.
बर.
नाडी भविष्य बघताना मला सांगितलं गेले की मागच्या जन्माचा कर्मदोष तुला आहे, तू ऋषी ऋषींना त्रास दिलेला आहे,
हम्म. बर.
त्यांची तपस्या करताना काही जन्मामध्ये तुम्ही त्यांना त्रास दिलेला आहे, त्यामुळे हा जन्मात तू त्यांच्या सेवा करणार आहे आणि लोक तुझं पाय पडून जातील.
हम्म.
त्या टायमाला काय मला त्याच्याबद्दल एवढं क्युरिओसिटी नाही वाटलं, विश्वासही नाही वाटलं.
बर. विश्वासही वाटला नसेल.
मग बस आईनी म्हणलं आपण बघतोय, पूर्णच बघून जावं. आता अंबरनाथ मध्ये मी राहायचं पहिलं, त्याच्या अगोदर परदेशात राहायचं. आणि परदेशात परदेशात जे आहे जे सद्दाम हुसेनच्या वारमुळे तिथे आपल्याला अडचणी झालं, त्यामुळे मी परत आलो तिथून.
हम्म हम्म. हम्म. परत आलात.
त्याच्यानंतर इथे अंबरनाथला एक शॉप टाकलं, बॉट क्यू लेडीजचा आणि जेंट्सचा दोघांचाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे नाडीग्रंथाचे लोक जे आहे माझ्याकडे आले.
हम्म.
ते लोकांनी सांगितलं की आम्हाला इथे तुमच्या शहरामध्ये आम्हाला नाडीग्रंथ भविष्याचा ऑफिस उघडायचं आहे, काही तुम्ही मदत करू शकतो का?
हम्म. बरं. हम्म हम्म हम्म.
मी म्हणलं ठीक आहे, करू शकतो, असं काही नाही.
हम्म.
मग जवळपासच मी राहत होतो, कधी माझ्याकडे पण ते गप्पासाठी माझ्याकडे यायचं, मी पण त्यांच्याकडे जायचं.
बरं.
त्या टायमाला एक अचानक एक दिवस माझ्याकडे आले, ते म्हणले की आज मराठीमध्ये ट्रान्सलेशन पाहिजे आम्हाला, एक मोठ्या व्यक्ती तुमच्याकडे आले आले आमच्याकडे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
ठीक आहे, तुम्ही करू शकता का? म्हणलं काय करायचं तरी काय, हं
ट्रान्सलेशन पाहिजे म्हणजे ते भविष्य कुठल्या भाषेत असायचं?
त्यांना ते भविष्य तमिळमध्ये असायचं.
तमिळमध्ये आहे.
हां, जे कूट तमिळमध्ये, हे जे नाडी भविष्य जे आहे निस्ता तमिळमध्येच आहे मेन म्हणजे.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
तर ह्या तमिळ भाषा आहे ना सर्वपेक्षा जुनी भाषा आहे, इव्हन संस्कृतपेक्षाही जुनी भाषा तमिळ भाषा आहे.
हम्म. हम्म. तमिळ.
ते आपण मराठीमध्ये म्हणतात मोडी लिपी, तसं लिपी आहे कूटलिपी म्हणून.
हम्म. आलं लक्षात.
ते लिपी पण आपल्याला समजून घ्यायला लागणार आहे, शिकायला लागणार आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
त्याच्यानंतरच हे नाडी भविष्य आपण वाचू शकतो.
अच्छा, हे तुम्ही मूळचे तामिळनाडूचे आहात का?
मी मूळच्या तमिळनाडूचा आहे, हां, आणि मला तमिळ येतो आहे, मराठी पण येतो आहे.
हां. आणि मराठी पण येतंय. <laughs>
मराठी,
असं बऱ्यापैकी भाषा येतो मला.
बर.
आणि बसलं मी, एक मोठा व्यक्ती बसलं होतं, तर त्यांच्या जे काही सांगितलं ट्रान्सलेशन ते मी त्यांना ट्रान्सलेशन केलं.
हम्म.
त्याच्यानंतर हळूहळू हेच माझ्या बोलवायला लागले लोक, एक काम द्यायला लागलं मला
हा बरं
हम्म.
आणि थोडंसं पैसे द्यायला लागलं. ते टायमाला गरजेचं पण होतं पैशाचं, तर मलाही गरजेचं होतं म्हणून हां फी मला द्यायला लागलं थोडंसं.
बरं. हां हां हां. फी द्यायला लागले.
त्याच्यानंतर हळूहळू शिकायला पण लागलं.
हम्म.
त्यानंतर ठाण्याचं ऑफिस उघडलं.
बरं,
ठाण्यात उघडल्यानंतर मला ते रीडिंग करायला पण त्यांनी परमिशन दिले.
म्हणजे तुमच्या हातून सेवा करून घ्यायची होती आणि त्यांनी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने त्यामध्ये गुंतवलं.
बरं. मेन पहिला मी डांगे चौकला आला तर राजन वैद्य म्हणून आम्हाला एक ज्योतिषी भेटलं,
हो
हम्म.
ते खूप आम्हाला सहकार्य केलं. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये असून एवढं सहकार्य करणं कोणाचं हे नाही.
खरं आहे.
बरोबर.
तसं प्रमाणे इथे नाडी भविष्यामध्ये मी पडलं की आज सेवा होतोय.
<laughs> मी ओक सरांना विचारतो, सर तुमचा संबंध या नाडी ग्रंथ भविष्यासोबत कसा आला?
खरं म्हणजे मी हवाई दलातला.
हम्म.
माझा हवाई दलामध्ये जवळजवळ त्यावेळेला वीस वर्ष पूर्ण होऊन मी विंग कमांडर या पदावर तांबरम म्हणून जे एक एअरफोर्स स्टेशन आहे ते चेन्नईपासून साधारण एक पंचवीस किलोमीटर लांब आहे.
हम्म.
म्हणजे जसं मुंबई आणि ठाणे जसं आहे ना तसंच.
हम्म.
तर त्या तिथे माझं पोस्टिंग झालं होतं. तर असंच बोलता बोलता चर्चा करता करता मला या नाडी भविष्याची गोष्ट कळली. मी खरा नाडी भविष्य किंवा कुठलंही भविष्य बघण्याचा अजिबात मला नाद नाही ना छंद नाही. लग्नाच्या वेळेला मुलगी पाहताना त्या जो ह्या जोडायच्या असतात पत्रिका, म्हणून जेवढं पाहिलं जायचं, आणि ते सुद्धा वडील आणि आई म्हणजे त्या आमचे वरिष्ठ पाहतात ते तसंच.
हम्म. हम्म. बघायचे
याच्या पलीकडे मला कधी त्यात इंटरेस्टही नव्हता आणि मी काही विशेष लक्षही नव्हतं दिलं.
इंटरेस्ट नव्हता. बरोबर आहे.
आणि माझा खरा म्हणजे जो हे काय बुद्धीचा एक भाग आहे तो मी रॅशनलिस्ट आहे. मी कुठलीही गोष्ट तुम्ही सांगितली म्हणून मी मान्य करणार नाही, किंबहुना ती मान्य न करणारच, असाच एक जिद्दीपणा आहे माझ्या अंगात आणि तो माझ्या कामाला आला खरं म्हणजे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बर बर.
कारण मी ज्यावेळेला हे नाडी भविष्य केंद्र आणि अमुक तमुक याच्याशी आलो त्यावेळेला सुरुवातीला त्यांना मी पहिल्याच वेळेला म्हटलं होतं की मी हे तुमचं केंद्र बंद करणार आहे,
हम्म. <laughs>
हे सगळ्या खोटेपणा आहे असं. म्हणजे इतक्या अति काय म्हटलं टोकाच्या भूमिकेमधून मी या नाडी ग्रंथांच्याकडे बघत होतो.
टोकाच्या. बर.
होता होता ते म्हणजे मी त्याच्याकरता काय काय म्हणजे प्रयत्न केले की हे सगळं खोटं आहे सिद्ध करण्याकरता, ते मी नंतर केव्हा तरी सांगेन. पण होता होता मग माझ्या लक्षात आलं की त्यावेळेला शंभर रुपये रेट होता नवी भविष्य बघायचं असेल तर अंगठ्याचा ठसा द्यायचा अमुक, आणि तुमचं पट्टी सापडली तुम्ही शंभर रुपये तिथे तिथे त्यांच्या ह्याच्यात देवापुढे ठेवायचे.
बरोबर आहे.
तर त्या शंभर रुपयाकरता माझ्यासारख्या व्यक्तीच्या आई वडिलांची नावं किंवा माझं डेट ऑफ बर्थ शोधण्याकरता यांना काय काय करावं लागेल असा मी म्हणजे विचार करत असे. किंबहुना तिथे त्यावेळेला जपानमधून त्या नाडी भविष्य केंद्र तांबरमध्ये जे होतं तिथे बस भरून यायचे लोक, म्हणजे एअरपोर्टवर उतरायचे आणि ते तिथे यायचे.
बर बर.
आणि तिथे मग कारण वेळ घालवायचा नाही ना, आणि मग त्यामुळे मग ते ज्यांचं ज्याची पट्टी सापडली काय तो मग त्यांना ते त्या त्यांच्या त्यांच्या ठराविक जागी पोचवत असत. म्हणजे असे बसेस भरून त्याला जपानमधली लोक यायला लागली.
अरे बापरे.
मला हा प्रश्न पडला की मला जर जपानमध्ये जायचं असेल तर मला व्हिसा आणि पासपोर्ट काय काय लफडी करायला लागतात, तसं ते करून इथे आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि आता ह्यांचा डेट ऑफ बर्थ ह्या माणसाला इथे बसलेल्या तमिळनाडूतल्या एका कोपऱ्यात बसलेल्या तो शोधायचं असेल त्याला काय करावं लागेल, तर ते शक्य नाही आहे.
हम्म.
असं असं बरंच काही काही मी हे केलं. आणि मग हळूहळू माझ्या लक्षात आलं की या शंभर रुपयाकरता एवढी उसाभर करायची गरज नाहीये.
हम्म.
जे ते म्हणतायत ते मी मान्य करत नाहीये म्हणून मला हे सगळं हे होतं. ते म्हणतात अहो काही नाही, याच्यात सगळं लिहिलेलं आहे, ते लिहून लिहिलंय ते आम्ही वाचून दाखवतो, याच्या पलीकडे आमचं काहीही पराक्रम नाहीये. आम्हाला ती भाषा कूटलिपी जसं आत्ता ईश्वरनजी म्हणले तशी ती येते आणि त्याचं आम्ही आत्ता सध्याच्या प्रचलित तमिळ भाषेमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करून सांगतो. ते एक भाषांतर करणारे जे आहेत रूपांतरकार ते तुम्हाला तुमच्या भाषेत सांगतात. त्यामुळे त्या जे ट्रान्सलेट करणारे आहेत त्यांचाही काही संबंध नाही, शिवाय जे आम्ही आहोत आमचाही काही संबंध नाहीये.
बरोबर.
आमचं काम फक्त वाचून दाखवायचं आहे. हे सगळं जे लिहिलंय या महर्षींनी लिहिलंय. आणि मग हे असे महर्षी असतील तर त्यांनी ही जी मानवतेची सेवा केलेली आहे, कारण याला लिंग नाहीये, भाषा नाहीये, जग देश नाहीये, धर्म नाहीये, कुठल्याच तऱ्हेचं बंधन याला नाहीये, अशा तऱ्हेची जर ही मानवतेची सेवा ते करत असतील तर त्याला मी पूरक असलं पाहिजे. माझ्या हातून जेवढं काही करता येणं शक्य आहे ह्या नाडी ग्रंथ भविष्यांच्या संदर्भात, म्हणून मी महर्षींची सेवा त्या म्हणून मी त्याच्याकडे बघतो.
हम्म. हम्म. बर बर बर. ईश्वरनजी, हे नाडीग्रंथ भविष्यात पाहण्यासाठी एखादी ज्यावेळेस व्यक्ती येते त्यावेळेस केंद्रावर आल्यावरती त्याचा भविष्य पाहण्याची पद्धती काय आहे?
परत चांगला प्रश्न आहे. बऱ्याच लोकांना ते माहिती नसतो.
माहीत नाही आहे.
नाडी भविष्य म्हटलं तर त्यांना असं वाटतं हे नाडी पकडून सांगणार, असे आजपर्यंत बऱ्याच लोकांना ते गैरसमज आहे.
हां हां.
नाडी म्हटलं तर तमिळमध्ये शब्द असा आहे, तुम्ही त्या दिवशी आमच्याकडे येणार त्याच्यानंतरच तुम्हाला हे पट्टीमध्ये सापडणार, त्याला नाडी म्हणून शब्द आहे तमिळमध्ये.
हं. बरोबर.
त्यामुळे तुम्ही आले की तुमच्या अंगठ्याचा ठसा आम्ही घेतो.
बर.
अंगठ्याचा ठसा जे एकसारखा कोणाचाच नसतो, सर्वांचे वेगळे वेगळे असतो.
हां. बरोबर.
इव्हन जुडवा तरी असलेही त्याचेही वेगळेच असणार.
बरोबर आहे.
त्याप्रमाणे बघायला गेले की अंगठ्याचा ठसा काही कमी नाही आहे, लोकसंख्या खूप जास्त आहे आणि त्याच्यामध्ये भारताचाच लोकांचं आहे तसंही नाही आहे, परदेशातल्या लोकांचा.
हं, हं, हं. परदेशातले पण आहे,
आता ओक सरनी सांगितलं जपानवरनं माणसं यायचं, असं बऱ्यापैकी जे आहे वर्ल्डमध्ये त्यांच्याही सर्व ते ठसावरनं शोधता येतो.
जपानवर येतात ते. हं. हम्म.
त्यामुळे ऋषींना असं वाटलं की हे शोधणार तरी कसं, त्यामुळे अंगठ्याचा ठसाला त्यांनी एकशे आठ प्रमाणे डिवाइड करून नाव दिलेलं आहे.
हम्म. बर बर बर
तसंच ऋषी लोकांनी तपस्या करून जे लिहिलेले आहे ताडपत्रींना, त्याला पण एकशे आठ प्रमाणे डिवाइड करून नाव दिलेलं आहे.
बर.
त्याप्रमाणे तुमच्या अंगठ्याचा ठसाचा नाव नाडी रीडरला माहिती आहे आणि ते बंडलचं नावही माहिती आहे.
हम्म.
त्यामुळे हां मणिरेखा असं म्हणतात, हां असं बाकी सूर्यरेखा म्हणतात ठसाला, आणि त्याच्यामध्ये दोन बिंदू असतो, पुन्हा तीन बिंदू असतो,
एखादं नाव एक्झाम्पल म्हणून सांगा. बरोबर आहे. अच्छा, म्हणजे अंगठ्याच्या ठशाचं नाव आहे. आणि हा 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 आणि त्याच नावाने पट्टी असते, बंडल असतात.
पट्टी बंडल असतो, पट्टी नाही.
हम्म.
ते तसं बंडल असले की ते बंडल आम्ही शोधून काढतो पहिला.
बर
ते बंडलमध्ये पस्तीस लाख पस्तीस या चाळीस माणसाचा असतो त्याच्यामध्ये.
बर बर
त्याच्यामध्ये तुमची जे ठसा दिलेली आहे त्याची पट्टी कोणचं आहे ते आपल्याला शोधायचं आहे.
बर. मला जी माहिती आहे ती माझ्या पद्धतीनं थोडंसं प्रेक्षकांना सांगण्याचा प्रयत्न करतो की तिथं गेल्यानंतर आपल्या अंगठ्याचा ठसा घेतात, जन्मतारीख विचारतात माहीत असेल तर, नसेल तरी नुसत्या अंगठ्याच्या ठशावरून सुद्धा तो पट्टीचा एक बंडल काढतात.
हो सांगा. हो
त्यामध्ये त्या साधारणतः सेम अंगठ्याचा ठसा असणाऱ्या पस्तीस चाळीस लोकांच्या पट्ट्या असतात.
ठीक, बरोबर
त्यातली तुमची पट्टी कोणती हे शोधण्यासाठी ते काय करतात, तर तुम्हाला प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर एस किंवा नो, हो किंवा नाही एवढ्यातच द्यायचं असतं, बाकी सांगायचं नाही.
बरोबर,
उदाहरणार्थ तुमचे आईवडील जिवंत आहेत, असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं.
येस,
असा प्रश्न विचारून नाही आई आहे पण वडील नाहीत असं नाही बोलायचं, हे ते विचारतील. त्याच्यानंतर तुमचं लग्न झालं आहे हो किंवा नाही, तुम्हाला दोन मुलं आहेत हो किंवा नाही, म्हणजे हो किंवा नाही या प्रश्नाने ती पट्टी तुमची आहे की नाही हे ते निश्चित करतात. अशा प्रकारे जे काही प्रश्न विचारले जातील त्यात तुमचा डिटेल डेटा घेत नाही आहेत, फक्त त्यात जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला लागू आहे किंवा लागू नाही आहे एवढंच तुम्हाला बोलायचं. अशी एक पट्टी सापडती, तुम्हाला आई वडील आहेत हो, लग्न झालेलं आहे हो, तीन मुलं आहेत हो, एक मुलगी आहे हो, म्हणजे असे हो हो प्रश्न आले की मग ती पट्टी त्या जात ज्या तुम्ही जातक म्हणता किंवा आलेला जो क्लायंट आहे त्याचे आहे हे सिद्ध होतं. बरोबर ना ईश्वरनजी?
एकदम करेक्ट,
आणि मग त्या पट्टीमध्ये त्यांनी वाचन सुरू केल्यानंतर तुमचं नाव असं असं आहे, तुमच्या वडिलांचं नाव असं आहे, आईचं नाव असं आहे, लग्न झालं असेल पत्नीचं नाव असं आहे, या पद्धतीने ते पट्टी सापडल्यानंतर त्यात ती तुमची साक्ष झाली म्हणतात ते, ही तुमचीच पट्टी आहे. आणि मग ह्या पट्टीत तुमचं पुढचं भविष्य लिहिलेलं असतं. बरोबर सांगतोय?
एकदम करेक्ट.
नाडीग्रंथ भविष्य साधारणतः कोणकोणत्या ऋषींनी लिहिलेले आहेत?
माझ्या माहितीप्रमाणे बहात्तर महर्षींनी लिहिलंय असं संकेत दिला जातो.
दिलंय.
मी साधारण मी आणि माझ्या आसपासच्या लोकांनी ज्यांनी भविष्य पद्धतीने शोध घेतला त्यात साधारण चाळीस पंचेचाळीस महर्षींच्या पट्ट्या आम्ही ऐकल्या, पाहिल्या.
उपलब्ध आहेत.
हां, त्या त्यातनं आम्हाला आदेश मिळाले.
सप्तऋषी म्हणून ऋषी लोक असतात, त्यांच्या नाव दिलेलं आहे. त्यामुळे अगस्त्य ऋषी आहे, वसिष्ठ ऋषी आहे, कौशिक ऋषी आहे, असं बऱ्यापैकी ऋषी लोकांनी आपला चांगला करिता म्हणजे आपल्याला मार्गदर्शन भेटावं हे सब तपस्या करून ते लोकांनी लिहिलेलं आहे
बरोबर. म्हणजे मानव जातीच्या कल्याणासाठी मी त्याला असा शब्द वापरतो, जसं वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहून ठेवलं होतं तसं आपलं रामायण किंवा आपल्या आयुष्याचं रामायण ऋषींनी आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे.
कल्याणासाठी. येस, लिहून ठेवलेलं आहे.
त्याचा जितक्या लोकांनी जास्तीत जास्त फायदा घेता येईल, आयुष्यात मार्गदर्शन करता तेवढा घ्यावा.
हो,
बरोबर?
यावा योग असेल तर त्यांना भेटणारच.
हां हां
म्हणजे प्रत्येकाचं यण म्हणजे रामाचं रामायण, तसं तुमचं तुमचं यण पाटील यण किंवा माझं शशिकांत यण हेच खरं आहे असं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हां <laughs> हां हां. बरं, नाडी ग्रंथ भविष्य कुठं कुठं उपलब्ध आहेत साधारणतः?
आजच्या काळात बघायला गेलं की वर्ल्डमध्ये सर्व जागेवर आहेच.
आहे.
पुण्यातच प पंधरा वीस आहे, असं सर्व जागेवर आहे.
बरोबर.
मेन म्हणलं तर वैदीश्वरन कोईल ते पूर्ण गाव आहे.
अच्छा.
ते पहिलं काय होतं, त्या टायमाला त्यांना पैशाची गरज नाही होती, त्यांना धान्य द्यायचं.
हम्म हम्म
हम्म.
मग सव्वा किलो गहू दिलं या तांदूळ दिलं, ते आपल्याला ते वाचून दाखवायचं.
बरोबर.
त्यांच्या गावाचं कामच तेच होतं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने त्याला कमर्शियल करून टाकलं.
हम्म हम्म
तर कमर्शियल केल्यानंतर सर्व जागेवर ते उपलब्ध झालं.
हम्म
मग त्याच्यामध्ये Maharashtra मध्ये उपलब्ध करायचं म्हटलं तर ओक सरांनी त्याच्यासाठी बरंच काम केलेलं आहे त्यांनी.
खूप बरं बरं.
त्याच्यावरती बरंच रीडर लोकांना तिथून आणि हा सपोर्ट केलेला आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना वरती यायला भेटलं आणि बऱ्याच लोकांना ते नाडी भविष्य बघायचं प्राप्त झालं,
सपोर्ट केला. हम्म हम्म.
बर.
ओकमुळे योग मिळाला ओकमुळे.
योग मिळाला.
आणि ते आजही तेच करतात. आत्ताही कोणाला मार्ग बघायचा असेल तर ते तेच म्हणतात की तुम्ही जाऊन बघून या.
म्हणजे वैद्येश्वरन कोईलमध्ये नाडी पट्टी जे ठेवलेले आहेत त्याचं तिथं एक संग्रहालय म्हणा किंवा लायब्ररी आहे. आणि तिथून पुण्यात म्हणजे काय, तिथून पुण्यात येतात, तिथून जपानला जातात, तिथून युकेला जातात, मुंबईला जातात, भारतभर आणि परदेशात.
ठीक,
बरोबर ईश्वरनजी?
करेक्ट आहे
आणि त्या पट्टी बंडल जे आहे ते रीडिंग करणं एवढं सोपं आहे का? कुणी उठून जर नाडीग्रंथ भविष्य मी वाचन करतो असं म्हणत असेल किंवा मी नाडीग्रंथ भविष्य शिकवतो असं कोणी समजा का मी म्हटलं की हां मी तुम्हाला नाडीग्रंथ भविष्य शिकवेल, मला शक्य आहे का ते?
सर. कमीत कमी त्याला एकतर मी अगोदरच सांगितलं ते तमिळ यायला पाहिजे.
हम्म
तमिळच्या नंतर कुटलिपी ते पहिले शिकायला पाहिजे.
हम्म
त्याच्यानंतरच जे भविष्य आपण वैजी वैदीश्वरन कोइलचा नाडी भविष्य आपण वाचू शकतो. हे काय सोपं नाही आहे.
हम्म
कमीत कमी पाच वर्ष तरी त्याला लागतो शिकायला.
ईश्वरनजी, नाडी ग्रंथ भविष्य पाहिल्यानंतर समजा कर्म आहे काही, माझं काही कर्म आहे की मला काही एखाद्या क्षेत्रात यश मिळत नाही आहे, तर त्याच्यावरती काही उपाय येतात का?
हो, येतो ना. सर्व जे आहे ना, हे नाडी भविष्य जे आहे हे कर्मावरच लिहून लिहून ठेवलेलं आहे.
बरोबर.
सर्वांच्या काही ना काहीतरी एक मागचा जन्म असतो.
हम्म.
आपला कसं भविष्य कसं असतो, सत्तावीस नक्षत्र आणि बारा रास.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची सत्तावीस नक्षत्र असतो, बऱ्याच लोकांची बारा रास असतो. तसं न लिहिता ऋषी ऋषीमुनींनी त्याला कर्माप्रमाणे लिहून ठेवलेलं आहे.
हम्म हम्म. हम्म.
स जे कोण जन्म झालेला आहे पृथ्वीमध्ये सर्वांनाच काही ना काहीतरी एक मागचा जन्म असतो. हे मागच्या जन्मामध्ये आपला हाताने काही पाप पण होतो आणि काही पुण्य पण होतो. पुण्याचं पण हे जन्मात आपल्याला फळं भेटती, भेटलेही आहे आणि भेटणार पण. पापचं पण आपल्याला भोगायचं असतो. पाप मानवजात दोन प्रकारचं करतो. एक पाप आपण स्वतःहून करणार, आपल्याला माहिती असून पण. अजून एक पाप आपल्याला न माहिती असणं, म्हणजे चुकीचं न कळवता आपल्याला आपल्यालाच माहिती नाही आपण पाप करतो का म्हणून, असं चुकीचं त्यांच्या हाताने पाप घडून जातो.
नकळत होतं.
मानवजात असले की काय ना काहीतरी घडतोच आहे. आणि ते भोगायचा काळ कधी असतो, हा जन्मात जेव्हा जेव्हा आपल्याला ग्रहस्थान बरोबर नसती त्या टायमाला भोगायचा काळ, त्या टायमाला बरोबर नाडी प्रेमी ना नाडी ग्रंथ ऑफिसमध्ये माणूस बरोबर पोचणारच.
हम्म हम्म हम्म.
त्याला माहिती की आता आपल्याला जायला पाहिजे ना, ते कोणतरी त्याला सुचवतो, गाईड करतो.
गाईड करतो.
त्या टायमाला येऊन ते त्याच्या कर्माच्या प्रमाणे त्याच्या उपाय करून घेतो. त्याची तीव्रता कमी होणार. ते उपाय केले की त्याची शंभरचं नुकसान एक रुपयामध्ये जाईल.
अच्छा अच्छा अच्छा.
नुकसान नुकसानच आहे, तरी पण त्याची कर्माचा तीव्रता एकदमच कमी होऊन पुढचं त्याला मार्ग चांगला भेटतो.
हां हां. बरोबर आहे. मग हे उपाय जे असतात सांगितलेले ते कुठल्या प्रकारचे उपाय असू शकतात?
काही दैवी उपाय असतं, काही यंत्र उपाय असतो. प्रतिम स्थान कुठे असतो तिथे जाऊन करायचा असतो उपाय.
अच्छा.
एकदम कलियुगमध्ये न बांधलेला मंदिर, त्याचा अगोदरचं मंदिर म्हणजे जास्तपैकी कुंभकोणम साईडला, साऊथ इंडियन साईडमध्ये किंवा इथे नॉर्थमध्येही बऱ्यापैकी मंदिर आहे.
हम्म.
तसं एकदम प्रतिमध्ये प्राचीन मंदिर आणि एकदम हजारो वर्षापूर्वीचं मंदिर, ते मंदिरामध्ये केलेले उपाय कधी वाया जात नाहीये.
प्राचीन मंदिर म्हणतो. अच्छा अच्छा. हम्म हम्म.
आणि ते पण श्रद्धाने करायचा उपाय असतो.
बरोबर.
नारी ऋषींनी सांगितलंय आम्ही जाऊन उपाय करून येतोय, हे या पैसे आपण करून या, असं सांगणं उचित नसतो.
हम्म.
सो
हम्म हम्म हम्म.
तामिळनाडू शिवाय पंजाबमध्ये पण काही आहे ना असे, त्याची तुमच्या माहितीप्रमाणे?
बरोबर. असं आहे की जसं नाडी ग्रंथ किंवा नाडी भविष्य, तसं उत्तर भारतात अगस्त्य महर्षींनी दक्षिण भारतात जसा भार मोठा उचललेला आहे या नाडी ग्रंथांचा, तसं भृगु भृगु महर्षींनी भृगु संहिता या रूपाने ते तिथे प्रचलित आहे.
हम्म. हम्म.
भृगु संहिता ही एक वेगळ्या तऱ्हेची पद्धत आहे. त्याच्यामध्ये अंगठ्याचा ठसा घेतला जात नाही. आपला लहानपणापासून किंवा आपल्याला ज्ञात असलेली जी कुंडली आहे त्याला आता पंजाबी भाषेत टेवा असं म्हणतात, तर ती कुंडली किंवा टेवा त्यांना द्यायचा आणि त्यांच्याजवळ असलेले त्या ज्या पट्ट्या, म्हणजे त्यांच्याकडे पट्ट्या नाही आहेत, त्यांच्याकडे
बर. हम्म.
कागद असतो.
कागद आहे, असे टिपकागदासारखे आहेत आणि त्याच्यावरती लिहिलेलं असतं. तर ते कागद जे आहेत ते असे गठ्ठे बांधून ठेवतात. तर हे म्हणले ना की नक्षत्र आणखीन रास ह्याच्या एकत्र कॉम्बिनेशन मधून त्यांनी असे त्या आपण पुरसुंड्या म्हणतो ना, तसे मोठे मोठे ते असे ढीग त्या लाल कपड्यात ते बांधलेले असतात.
हम्म. हम्म.
तुम्ही कधी पाहायला जाल त्याला कळेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ते तुमच्या समोर आपण जसे पत्ते टाकतो ना, म्हणजे हे घ्या थोडे तुम्ही या आणि तुम्ही शोधायला लागा, आणि मग ते मध्ये एक असं रजिस्टर करतात आणि त्याच्यात दाखवतात की आत्ता आज आत्ता आपण जेव्हा पाहतोय त्यावेळेची जी प्लॅनेटरी पोझिशन आहे ती त्याच्यात शोधा असं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ती त्यांची पद्धत आहे. याशिवाय आणखीन काही उत्तर भारतात वेगवेगळे जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणांच्या मध्ये पाली भाषेमध्ये काही काही हे आहेत.
हां,
तर अशा असे लडबडीत असे आपण म्हणतो ना, असं लवलवतं अशा तऱ्हेच्या त्या पट्ट्या असतात. याशिवाय आणखी कुठल्या भाषेत आहे हे मला माहित नाही, परंतु कदाचित नेपाळी भाषेमध्ये सुद्धा असायची शक्यता आहे.
असंच आहे. ईश्वरांजी, अमुक एक व्यक्ती आला पट्टी पाहायला, त्याची पट्टी त्या दिवशी मिळतेच का? न मिळण्याचं कारण काय आणि नंतर कधी मिळू शकते?
न मिळणारचं कारण म्हणलं तर पृथ्वीमध्ये लोकसंख्या काही कमी नाही आहे.
बरोबर.
एक तर पहिला त्याच्या बघायचा योग आणि श्रद्धा पण पाहिजे.
हां.
काय काय लोक म्हणतात त्यांनी सांगितलं म्हणून मी आला इथे, पहिलं ते सांगून देतात मला काय याच्याबद्दल हे नाही आहे,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बरोबर.
हम्म.
मला त्यांनी सांगितलं म्हणून आलं मी.
बरं, बरं, बरं.
त्याला श्रद्धा पर मनाने पूर्ण इच्छा नसतो.
हम्म, हम्म, हम्म.
असं लोकांच्या बऱ्यापैकी लोकांच्या पट्टी सापडत नाहीये.
हम्म, हम्म.
ते सापडलं नाही तरी काय, त्यांनी फॉलोअप केलं, खरोखर त्याला इच्छ इच्छा असेल आणि त्याला पुढे जाऊन त्याची प्रगती करायची असेल तर त्याला शंभर टक्के भेटणारच.
इच्छा असेल तर. हम्म. इथे आलेले गेस्ट आहेत जे ईश्वरनजी आणि Wing Commander शशिकांत ओक यांच्यासोबत झालेली चर्चा आणि गेल्या सुमारे पंचवीस वर्षापासून मला माहीत असलेलं नाडीशास्त्र, नाडीग्रंथशास्त्र यातून मी असा एक सांगू इच्छितो की नाडीग्रंथ भविष्य हे भविष्यात पाहण्याच्या पद्धतीमधलं एक अतिशय उत्तम असं शास्त्र आहे.
हे नाडीग्रंथ भविष्य नाडीग्रंथ भविष्य पाहणाऱ्या केंद्रावर उपलब्ध असतं, इतरत्र नाही येते. जर आपल्याला ते पाहायचं असेल तर कुठल्याही जवळपासच्या केंद्रावर जाऊन आपण आपल्या अंगठ्याचा ठसा देऊन आपली भविष्य काय आहे ते ते विचारू शकतो. तुमचं यापुढचं आयुष्य कसं असेल याची ते आपल्याला वाचून दाखवतात. ते वाचन करतात, ते तमिळ भाषेत करतात. त्यांच्याकडं ट्रान्सलेटर असतात. ट्रान्सलेटर ते तुम्हाला हिंदी, मराठी किंवा इंग्रजी उपलब्ध असेल त्या भाषेत सांगतात. जर मागच्या जन्मामध्ये काही तुमचं कर्म झालं असेल, कळत किंवा न कळत, तर त्याच्यापासून तुम्हाला तो त्रास कमी होण्यासाठी सांगितलेले उपाय जर श्रद्धेने केले त्याचा नक्की फायदा होतो.
नाडी भविष्याबद्दल तर तुम्ही बोललंच आहे, <clears throat> त्याचा फायदा लोकांचे होतो. कधी कधी खूप गरजेचं त्याला असतो किंवा त्याची पट्टीच सापडत नाहीये, त्या टायमाला जीवनाडी म्हणून आहे अत्री आणि अनुसया माताचा, ते कवड्या टाकून प्रश्न विचारायचा असतो, ते बघून त्याचाही लाभ उचलू शकतो लोकांनी, की खूप गरजेचा ज्याला असतो त्याला हे पण उपाय आहे ऋषीमुनींच्या अत्री आणि अनुसया माताचा.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. आहेत आहेत. जर तुम्हाला असं पाहायची इच्छा असेल तर तुमच्या आजूबाजूला नाडी ग्रंथ भविष्य पाहणारे केंद्र कुठे आहेत तिथे एकदा जरूर भेट द्या आणि तुम्ही त्याचा लाभ मिळवण्याचा प्रयत्न करा. त्याच दिवशी तुम्हाला ते मिळेल असं नाही सांगू शकत, तुमच्या नशिबात असेल त्या दिवशी मिळेल, प्रयत्न करत राहा. एवढं बोलून मी ऋषींना प्रणाम करून आजचं हे नाडीग्रंथ भविष्याबद्दलचं असलेलं जे काय यांच्याशी झालेली चर्चा आहे ती संपवतो. धन्यवाद. नमस्ते.